देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
हरिभाऊ वाकणकर. भारतीय संस्कृती ही लाखो वर्षापासूनची प्राचीन तर आहेच, तितकीच ती अतिशय समृद्ध सुद्धा आहे. तिचं हे महत्त्व साऱ्या जगासमोर आणण्यामध्ये ज्यांचं विशेष योगदान आहे त्यातलंच एक उल्लेखनीय नाव म्हणजे विष्णू श्रीधर अर्थात हरिभाऊ वाकणकर. 4 मे 1919 या दिवशी मध्य प्रदेशातील मंदसौर जिल्ह्यातील नीमच या गावी त्यांचा जन्म झाला. इतिहास, पुरातत्वशास्त्र आणि चित्रकला या विषयांची त्यांना विशेष आवड होती. त्यामुळे शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते उज्जैन येथे आले आणि तेथील विक्रमशिला विद्यापीठात त्यांनी पुढील शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर ते तिथेच प्राध्यापक म्हणूनही काम करू लागले. 1958मध्ये ते एकदा रेल्वेने प्रवास करत होते. प्रवास करता करता खिडकीतून लांबवर त्यांना काही डोंगर आणि त्यामध्ये खोदलेली लेणी दिसली. सोबतच्या प्रवाशांकडे चौकशी केली असता त्यांना सांगण्यात आलं की हे भीम बेटका या नावाचं स्थान आहे. तिथे लेण्यांमध्ये भिंतीवर काही चित्र रंगवलेली आहेत, परंतु जंगली श्वापदांच्या आणि जनावरांच्या भीतीने लोक तिथे जात नाहीत.
ही माहिती ऐकल्यानंतर हरिभाऊंच्या मनात लखकन एक वीज चमकली. थोड्या वेळानं गाडीची गती थोडी हळू होताच त्यांनी चालत्या गाडीतून उडी मारली आणि कित्येक तास पायपीट करत ते त्या पहाडांपाशी जाऊन पोचले. तेथील गुहांमध्ये चितारलेली मानव आणि पशुपक्ष्यांची चित्र पाहून त्यांची खात्री झाली की लाखो वर्षापूर्वी इथे राहणाऱ्या मानव समूहाकडून ही चित्रे बनवली गेली असावीत. पुढे सुमारे 15 वर्षेपर्यंत ते कित्येक वेळा तिथे जात राहिले. त्या चित्रांचा त्यांनी अभ्यास केला, तो समाजासमोर मांडला. त्यामुळे ती गुंफाचित्र जगासमोर आली, जगाला त्यांची ओळख झाली. या कार्यामुळे हरिभाऊंना आंतरराष्ट्रीय कीर्ती प्राप्त झाली. भारत सरकारने सुद्धा त्यांना पद्मश्री बहाल करून त्यांच्या या कार्याचा यथोचित सन्मान केला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक असल्याने सामाजिक क्षेत्रातील अनेक संस्थांमध्ये ते सक्रिय होते. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे ते मध्य प्रदेशचे अध्यक्ष राहिले. विश्व हिंदू परिषदेच्या स्थापनेनंतर जेव्हा प्रयागला प्रथम विश्व हिंदू संमेलन भरलं, त्यावेळी श्री एकनाथजी रानडे यांनी त्यांना तिथे प्रदर्शनी आणि अन्य सजावट करण्याच्या कामासाठी पाठवलं. त्यानंतर मग अशा प्रकारच्या प्रत्येक संमेलनामध्ये हरिभाऊंची उपस्थिती ही अनिवार्य होऊन गेली. त्यांनी अनेक देशांचा प्रवास केला आणि तिथे भारतीय संस्कृती, कला, इतिहास आणि ज्ञानविज्ञान यावर व्याख्यानं दिली. 1981मध्ये संस्कार भारतीची स्थापना झाल्यानंतर त्यांच्याकडे त्या संघटनेचे महामंत्री अशी जबाबदारी देण्यात आली. एकदा ते लंडनच्या पुरातत्व संग्रहालयात काही शोध घेत होते. तिथे त्यांना सरस्वतीची एक अतिप्राचीन प्रतिमा पाहायला मिळाली. धारमध्ये हल्ला करून मुस्लिम गुंडांनी त्या मूर्तीची विटंबना केली होती. ती भंगलेली मूर्ती पाहून हरिभाऊ भावविवश झाले. दुसऱ्याच दिवशी पुन्हा त्या संग्रहालयात जाऊन त्या प्रतिमेवर फुलं वाहून त्यांनी तिला वंदन केलं.
त्यांच्या डोळ्यात पाणी पाहून संग्रहालयाचे प्रमुख अतिशय प्रभावित झाले. त्यांनी हरिभाऊंना एक कपाट दाखवलं. त्या कपाटात अनेक इंग्रज अधिकाऱ्यांच्या दैनंदिनी ठेवलेल्या होत्या. त्यामध्ये वास्को the gamma यांचीही दैनंदिनी होती. त्यामध्ये सुस्पष्ट लिहिलेलं होतं की मसाल्याचा एक व्यापारी चंदनाने भरलेल्या आगबोटीचा पाठलाग करत कोचीनच्या किनारी पोचला होता. आणि आमचे इतिहासकार त्या पोर्तुगीज डाकूला भारत शोधून काढल्याचं श्रेय देतात. केवढी ही कुटिलता आहे. एकदा हरिभाऊ एका हिंदू संमेलनात भाग घेण्यासाठी सिंगापूरला गेले होते. तिथे त्यांच्या हॉटेलमधील खोलीमधून समुद्राचं अतिशय मनमोहक दर्शन होत होतं. 4 एप्रिल 1988ला ते सुनियोजित वेळी संमेलनात पोहोचले नाहीत, म्हणून आयोजकांनी हॉटेलवर येऊन त्यांचा शोध घेतला. हरिभाऊ आपल्या खोलीच्या बाल्कनीमध्ये एका खुर्चीवर बसले होते. मांडीवर घेतलेल्या एका मोठ्या कागदावर समोर दिसणाऱ्या अथांग समुद्राचं अर्धवट चित्र काढलेलं होतं आणि हातातील पेन्सिल खाली गळून पडली होती. अशा प्रकारे चित्र काढता काढताच हृदयविकाराचा झटका येऊन या श्रेष्ठ कला साधकाने आपल्या जीवनचित्राचीच इतिश्री केली.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.